नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्मला प्रवेश घेत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आज आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. डी फार्मची ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे, रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. ही डी टी ईची वेबसाईट आहे, वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या वेबसाईटवरती जायचं आहे तुम्हाला. ॲडमिशन प्रोसेससाठी काय करायचं आहे, रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशन करून तुमच्या बेसिक डिटेल्स फिल करायच्या आहेत. त्यानंतर पुढची स्टेप असते तुमचा जो ॲप्लिकेशन I D create झालेला आहे तो वापरून या ठिकाणी तुम्ही लॉग इन करून तुमचा फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरून झाला की तो पुढची स्टेप आहे ती म्हणजे तुमचा फॉर्म व्हेरीफाय करणं. हा फॉर्म व्हेरीफाय करताना तुम्ही दोन पद्धती आहेत, कुठलीही एक पद्धत वापरू शकता. पहिली पद्धत आहे ई स्क्रुटिनी आणि दुसरी पद्धत आहे फिजिकल स्क्रुटिनी. अर्थात ई स्क्रुटिनी म्हणजे काय, तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरता, डॉक्युमेंट जे काही तुमचे आहेत ते ऑनलाईन अपलोड करता आणि तुमचा फॉर्म हा व्हेरीफाय हा गव्हर्नमेंट कॉलेज किंवा गव्हर्नमेंटकडून ऑनलाईन फॉर्म व्हेरीफाय केला जातो. दुसरी पद्धत आहे ती म्हणजे फिजिकल स्क्रुटिनी, ज्यामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा फॉर्म आहे तो भरायचा आहे, स्वतः फॉर्म फिल करायचा आहे आणि फिजिकल स्क्रुटिनीमध्ये तुमच्याजवळ, तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या भागात जे कुठलं जवळ कॉलेज असेल त्या ठिकाणी तुम्ही अपॉइंटमेंट शेड्यूल करू शकता आणि त्यानुसार त्या कॉलेजमध्ये जाऊन फिजिकली सर्व डॉक्युमेंट दाखवून तुम्ही तुमचा फॉर्म व्हेरीफाय करू शकता. या ठिकाणी तुम्ही जर लॉग इन केलं, तुमचा फॉर्म फिल केला आणि त्यानंतर फिजिकल स्क्रुटिनी असेल तर तुम्हाला डिस्ट्रिक्टनुसार त्या ठिकाणी पाहता येईल की कुठलं एफ सी सेंटर तुमच्या जवळ आहे. तर कुठलीही पद्धत निवडा, ई स्क्रुटिनी हवं तर ई स्क्रुटिनी निवडा, फिजिकल स्क्रुटिनी हवा असेल तर फिजिकल स्क्रुटिनी तुम्ही निवडू शकता. त्यानंतर दुसरा पर्याय आहे इम्पॉर्टंट डेट सेक्शन आहे, तो तुम्ही वेळोवेळी पाहत राहणं गरजेचं आहे. या ठिकाणी आत्ता जर आपण पाहिलं तर आत्ता या ठिकाणी रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे आणि अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन करता येणार आहे. बाकी जी व्हेरिफिकेशनची प्रोसेस पण त्या तारखेच्या दरम्यानच तुम्हाला पूर्ण करून घ्यायची आहे. त्यानंतर पुढचं जे शेड्यूल आहे ते इथं वेळोवेळी दाखवलं जात असतं. त्यामुळं आत्ता पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट काय आहे, तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, फॉर्म व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. ई स्क्रुटिनी असेल तर ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरला जाईल आणि व्हेरीफाय केला जाईल. फिजिकल स्क्रुटिनी केलं तर फॉर्म हा तुम्हाला भरायचा आहे स्वतःला ऑनलाईन, मात्र जे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करता ते डॉक्युमेंट सर्व ओरिजिनल घ्यायचे आहेत, त्याचे दोन झेरॉक्स सेटसोबत घ्यायचे आहेत आणि त्या एफ सी सेंटरवरती, फॅसिलिटी सेंटर, सुविधा केंद्रावरती जाऊन फिजिकली तुम्हाला फॉर्म व्हेरीफाय करायचा आहे. त्या एफ सी सेंटरकडून तुम्हाला त्या ठिकाणी एक एफ सी सील, एक स्टॅम्प असतो, राऊंड गोल स्टॅम्प असतो, तो मारला जाईल आणि तिथे स्क्रुटिनी ऑफिसर जे असतील, एफ सी सेंटरचे ऑफिसर असतील, त्यांची साईन त्या ठिकाणी केली जाईल. अर्थात फिजिकल स्क्रुटिनी का करा, तर काही त्रुटी असतील तर तिथल्या तिथं समजतील तुम्हाला. ई स्क्रुटिनी केलं तर फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला वेळोवेळी प्रत्येक वेळी चेक करत राहावं लागेल की त्यामध्ये काही त्रुटी आले का, आणि फॉर्ममध्ये जर काही त्रुटी आढळली तर तुम्हाला ते लॉग इन करून पुन्हा करेक्ट करावं लागेल. कुठलीही मेथड वापरा, ई स्क्रुटिनी वापरायचं असेल ई स्क्रुटिनी वापरा किंवा फिजिकल स्क्रुटिनी वापरायची असेल फिजिकल स्क्रुटिनी वापरा.
आणि हे इम्पॉर्टंट डेट सेक्शन आहे, तो वेळोवेळी पाहत चला. या ठिकाणी रजिस्ट्रेशनची डेट दाखवले, अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत रजिस्ट्रेशन करू शकता आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत तुमचा फॉर्म कन्फर्म आणि व्हेरिफिकेशन करून घ्यायचा आहे. जी काही तुमची तात्पुरती गुणवत्ता आहे, ग्रीव्हियन्स सबमिशन आहे, ते या ठिकाणी शेड्यूल दाखवलं जाते. आत्ता तुमच्याकडे काही डॉक्युमेंट डॉक्युमेंट सर्व नसतील तर तात्पुरतं तुम्ही जे डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करा. एखादी पावती असेल तर ती आत्ता पावती अपलोड करा. बाकी ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला ग्रीव्हियन्स पिरियड, आक्षेप नोंदवणं ज्याला आपण म्हणतो, त्या शेड्यूलमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी करता येणार आहे. तर ते कधी आहे? एकतीस आठ दोन हजार चोवीस ते तीन नऊ दोन हजार चोवीसला तुम्हाला ते राहिलेले डॉक्युमेंट सबमिट करता येणार आहेत. त्याआधी जर तुमचे डॉक्युमेंट आले तर त्या संबंधित एफ सी सेंटरला जाऊन किंवा ई स्क्रुटिनी असेल तर ऑनलाईन ग्रीव्हियन्स टाकायचा आणि फॉर्म अनलॉक करून तुम्हाला ते बदल करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने ही सर्व प्रोसिजर होणार आहे. आणि आणखीन एक हीच वेबसाईट जी आहे, या वेबसाईटवरती जर होम पेजवरती आलात तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मागच्या वर्षीचे जे कट ऑफ आहेत ते या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. सीट मॅट्रिक्स आणि लास्ट इयरचे जे कॅप राऊंडचे कट ऑफ आहेत ते इथं दाखवलेले आहेत. ती P D F file open करून तुम्ही कट ऑफ बघू शकता. तर ही डी फार्मची वेबसाईट आहे. ई स्क्रुटिनी केला असेल, फॉर्म तुमचा कन्फर्म झाला असेल तर तसा मेसेज तुम्हाला येतो. तसा मेसेज कन्फर्मेशनचा आला असेल तर या ठिकाणी ॲक्नॉलेजमेंट म्हणून एक ऑप्शन जर येत असेल तर त्याची देखील प्रिंट तुम्ही काढूनही स्वतःजवळ ठेवायची आहे. तर सध्या फक्त काय करा, फॉर्म भरा, व्हेरीफाय करून घ्या आणि बाकी जर तुमच्या काही डाऊट समस्या असतील तर ते खाली कमेंट करा. फिजिकल स्क्रुटिनी केलं, जवळ जर फार्मसी कॉलेज असेल तर ते जास्त बेटर राहील. जर लांब कुठेतरी दूर कॉलेज असेल, फार्मसी कॉलेज जवळ scrutiny centre F C centre नसेल तर मात्र तुम्ही ई स्क्रुटिनीचा पर्याय हा निवडू शकता. तर हे काही महत्त्वाचे मुद्दे होते. बाकी diploma in pharmacy D pharm मुलं कधी करतात, जर एखाद्याचा ग्रुप क्वालिफाय नसेल किंवा सी ई टी दिली नसेल तर अशा परिस्थितीत करतात, किंवा एखाद्याचा जर समजा ऑलरेडी घरचा बिझनेस आहे, फार्मसी शॉप आहे, मेडिकल शॉप आहे आणि फक्त फार्मासिस्ट बनायचं आहे तर diploma in pharmacy minimum qualification आहे. तुम्हाला जर जॉब करायचा असेल, पुढे अजून चांगलं करिअर करायचं असेल तर बी फार्म करणं जास्त बेटर राहतं. तर तुम्ही डिप्लोमा इन फार्मसी पूर्ण झाल्यावर तुमच्या डी फार्मच्या मार्क्सच्या बेसिसवरती डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला देखील ॲडमिशन घेऊ शकता. बाकी ह्या ॲडमिशन प्रोसेसबाबत, फार्मसी करिअर बाबतीत आपल्या चॅनलवरती ऑलरेडी बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत. प्लेलिस्टमध्ये ते व्हिडिओ अवेलेबल आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची देखील लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ बघू शकता. आणखीन काही डाऊट्स असतील खाली कमेंट करा. ही वेबसाईट कशी आहे मी सांगितलेलं आहे. तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन क्लिक करायचं आहे, ॲप्लिकेशन I D create होईल, त्यानंतर लॉग इनवरती जायचं आहे, तुमचा फॉर्म भरायचा आहे.
व्हेरिफिकेशनसाठी ई स्क्रुटिनी किंवा फिजिकल स्क्रुटिनी पर्याय निवडा. ई स्क्रुटिनी निवडलं तर ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म व्हेरीफाय होईल. फिजिकल स्क्रुटिनी निवडलं तर तुम्हाला जवळचं जे डिस्ट्रिक्टमधलं तुमच्या एफ सी सेंटर असेल त्या एफ सी सेंटरवरती जाऊन तुम्ही तिथं फिजिकली फॉर्म व्हेरीफाय करू शकता. त्यावेळी जाताना तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंटसोबत घेऊन चला आणि शिवाय जे काही डॉक्युमेंट आहेत त्यांचे दोन झेरॉक्स सेटसोबत घेऊन चला. आता काही डॉक्युमेंट नसतील तर सध्या तुम्ही ओपनमध्ये फॉर्म भरा किंवा जे असेल त्याची पावती अपलोड केली तरी चालेल आणि ग्रीव्हियन्स पिरियडच्या दरम्यान तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट हे द्यायचे असतात. बाकी डॉक्युमेंट संदर्भात काही शंका असतील तर आपल्या Aamhi Pharmacist Telegram चॅनलवरती ते पी डी एफ आपण ऑलरेडी शेअर केले, कोणते डॉक्युमेंट लागतात तिथं जाऊन ते पाहू शकता. अजून काही शंका असतील तर नक्की ते खाली कमेंट करा, पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची उत्तरंही दिली जातील. धन्यवाद.